नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दुपारचे साडेचार वाजले, तर घरी जेवायला आलो होतो. तर जेवण झाले आता. आता जेवण झाल्यानंतर आंबे खातोय. तर शिवम इकडे आंबे खातोय. तर पहिल्यांदा मला शिवम जेवणच देत नव्हता, त्याला कॅडबरी नाही आणली म्हणून. आता बसला आंबा खातोय.
काय हात खराब होते.
तर बसला इकडे आंबे खात मस्त. सगळे खाऊन टाकले काय? मला दे ना, मुझे दे ना, मुझे दे दो नो, मुझे दे दो ना. इकडे चालू आहे मस्त चाटून पुसून आणायचं काम.
तरी वडे.
आणि तिकडे आईस्क्रीम सारखं खाऊ राहिली.
हा नंतर काही येतं ठेव.
बस का आईस्क्रीम आहे, चमच्याने खाऊ राहिली मस्त काढून. आणि इकडं हा गडी बा एक आंबा घेतला याने एकट्याने एक आंबा घेतला आणि आम्ही तिघांनी मिळून एक आंबा खाल्ला. हा गडीने एकट्याने एक खाल्ला. टकलो आयवान जेवला नाही आता, म्हणलं चपाती भाकर काय तर नाही खाल्ली. आणि आता इकडं खाऊ राहिला आंबे मस्त. आणि अन्वी अन्वी आत्ताच झोपेतून उठली, लागली आता आईस्क्रीम सारखा आंबा खायला. है ना अन्वी? पीप येतं का तुला? तुला खाता येतं का? तसंच काय तू चमच्याने नको खाऊ, जाईन पडून खाली.
तसंच काय ना बाळा, दाखव मी देते काढून, तसंच खावा.
हा ना, तसंच खायचं. असं काय खातोय?
त्या तुकडे करते असे तुकडे करते,
तिकडून वायफाय लावलाय, आता टी व्ही लावायची इकडे. टी व्ही ऑन करतो.
उलटा करते तेव्हा मी मोबाईल मध्ये पाहिलं असं ते पेपर, मोबाईल
काय पाहिलंय? हे पसारा उचलून घ्या, इथं जेवण झालंय ना, आता उचलून घ्या हे.
बाळा उलटा मी बाजार आवरून
आणि पेपर काढून असं पेपर काढून असं गोल गोल बिंगवित्या आणि असं करता उलट ठेवते ते आणि यशोमय्या असं करते असं करते हातात
हा हे पसारा आवरून घ्या.
ती बस ना खुर्ची, बस ना सगळ्या गळ्यांना घरामध्ये. सगळं खेळ आहे का? आंबा खाते
आंबा खाती. हं?
बाबा आडा.
आवरून घ्या पटपट पसारा.
तुम्ही का कॅमेरा फिरवायलाय का? म्हणा आवरून घ्या पटापट.
हम्म. आवरून घ्या. काय पाहू राहिले इकडे?
कॅमेरा देईल तिकडे यायला पटून.
टी व्ही चालू झालेली, वायफाय ऑन झालेलं आहे तिकडे. काय पाहिजे अन्वी तुला?
मला पाहिजे रोमा.
रोमा लावायची का? रोमा लावू, थांब. रिमोट कुठे? रिमोट घेतो, थांब मी इकडून. रोमा पाहिजे का तुला? पाहिजे का? यूट्यूब
असं का बरं जाते युट्यूब?
यूट्यूब राहतं यूट्यूब. रोमा लावायचे तुला, रोमा डायना रोमा, बस का रोमा. कोणता तिची एपिसोड लावू? ह्यो कालचा का? ह्यो का कार्डबोर्डचे
यो योस योस
ह्योच लागलं काय त्याला लुटू राहिलं काय? त्याचं खाऊन घेतलं का तो?
त्याचं नाही देत खात नाही, त्याला काढून देते म्हणून राहिले.
हा का, घेतलं का खाऊन?
खाले तिचं राहिले.
दीदीचं का बरं ठेवलं? दीदीला राहू दे बरं का, ती मागन परत,
हा तो नाही तिचा खात आवरा.
तिला भूक नाही वाटतं.
ओपन करून दे.
ती आता झोपली होतीस ती दोन अडीच पावणे तीनला पार धिरडे खाऊन.
आज का बरं लवकर झोपले होते?
पण तीनला झोपले दोन अडीचला. ह्यो हा हा लवकर झोपून गेला कसं काय रडून रडून. तिला बाहेर नको पाठवून, मला एकट्याला खेळू देईन. झालं दोघांचे भांडणं. मी कपडे धुत होते
हा
याला
त्यातच रडून रडून झोपले.
झाले का आंबे खाऊन? पोट भरलं का?
चावून खाई खापल्याने
यमी, शिवमचं यमी खाऊन झालं यमी.
चावतही नाही, गिळून घेतोय.
हा
चावून खायते जरा. त्या दिवशी
हो नो,
आचिंब
त्या दिवशी कच्चे
तोंड पाय कसं भरलं
आचिंब
आईस्क्रीम त्या दिवशी कच्चच कापलं होतं काय ते बाळाने किती आंबट.
आईस्क्रीम. हे दोन चांगले निघले पण आहे ना, मला वाटलं हे खराब असतील पण हे दोन चांगले निघले.
कालचे पण चांगले होते. कालचे आम्ही कापले होते, नंतर चांगला निघाला होता.
किती होते? सहा होते का?
पाच होते ना,
पाच का सहा होते.
आम्ही दोन कापले, तुम्ही आले आले एक कापला होता.
बदाम आणायचा आता, बदाम एक लास्ट वारी.
मला नाही बदाम आवडत.
बा बदाम आंबा आणायचा,
अरे बादामी आंबा
सत्तर रुपये किलो वाटतं, सत्तर ऐंशी.
हे दे दे.
तर पुन्हा जायचं आता सहा वाजता, तर साडेचार वाजले, थोडं आराम करावं म्हटलं तर आलो आहे. नेमकी आज ऑर्डर पण कमी आहे, पोरं जास्त येतं रविवारी कामाला, त्याच्यामुळे ऑर्डरच पडत नाही. आणि नेमकी फ्लोटिंग फुल हो राहिली सारखी सारखी. बघू आता संध्याकाळी जाऊन. तर पावसामध्ये मध्ये येऊ राहिलं सारखं बुरबुर येते सारखं, रेनकोट घालावं काढावं, वैतागून गेलोय बा. अंधार झाला. तुला काय संध्याकाळी कॅडबरी आणू का? कोणती कॅडबरी आणू? छोटेच आणू ना, पाचवाली आणू ना? बरं तुला परक आणून पाचवाली. खुश झाला का तू आता?
त्याचं नाही काय आणा नाही तर नका आणू.
हा
कधी कधी काही आणतात.
हम्म.
दीदी खाऊन घे.
आता अन्वी बसली तर डायनारोमा खायला,
कापा बाळाने आग्या कापा खाल्लं तर ते तेवढंच चालेल तुझं.
डायनारोमा पाहायला बसली अन्वी.
सुसू करायचे का? हम्म?
अन्वी अन्वीने इकडे दुसरी खाप आणली.
ती खाली कुठं तशीच ठेवले ना.
हा का, बढिया बढिया.
चल सुसू करतो का?
आता बंद. खाली बस, पडशील.
तर किचनमध्ये आवरलेले भांडे वगैरे धुवून झाले दुपारचे. आता संध्याकाळचा स्वयंपाक. तर मित्रांनो, कालपासून काय उंदीर आला नाही. उंदीर यायचे थोडे बंद झाले वाटतं आता. तर थोड्या बरणे वाचले आता. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.